नंदुरबार, शहादा, तळोदा आणि नवापूर या चारही नगरपालिकांच्या नगराध्यक्ष आणि सदस्यपदांच्या निवडणुकीतून तब्बल सत्याऐंशी इच्छुकांनी आपले अर्ज मागे घेतलेत. यामुळे आता खऱ्या अर्थाने मैदानात कोण उतरलंय आणि कोणत्या पालिकांमध्ये चुरस वाढली याचा सविस्तर आढावा घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया नंदुरबार नगरपालिकेकडून. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहतात bolmh. नंदुरबारमध्ये नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढण्यास उत्सुक असलेल्या चार जणांनी माघार घेतली. यात रोमाना इम्रान पिंजारी आणि विजय दगडू भोई यांनी अर्ज मागे घेतले. या व्यतिरिक्त गुरुवारीही दोन इच्छुकांनी नगराध्यक्ष पदातून माघार घेतली होती. परिणाम काय झाला तर नगराध्यक्ष पदासाठी सुरुवातीला दाखल झालेल्या चौदा अर्जांपैकी चार अर्ज मागे घेतल्यामुळे आता नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात फक्त दहा उमेदवार उरलेत. ही लढत नक्कीच लक्षवेधी ठरणार आहे. सदस्य पदासाठी अर्ज दाखल केलेल्या एकशे अठ्ठ्याऐंशी इच्छुकांपैकी सोळा जणांनी आपले अर्ज मागे घेतलेत. या माघारीमुळे आता सदस्य पदाच्या निवडणुकीसाठी एकूण एकशे बहात्तर अर्ज रिंगणात उतरलेत. या आकडेवारीवरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे काही इच्छुकांनी आपली उमेदवारी निश्चित करण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले आणि माघार घेऊन मोठ्या पक्षांना किंवा युतीला पाठिंबा दिला. आता वळूया नवापूर नगर परिषदेकडे. नवापूरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेल्या अकरा अर्जांपैकी दोन इच्छुकांनी माघार घेतली. यामध्ये ओमकुमार विश्वास बडोगे आणि गणेश भानुदास वडनेरे यांचा समावेश आहे. सदस्यपदाच्या निवडणुकीतून इथे मोठी माघारी झाली आहे. सदस्यपदाच्या एकशे एकोणावीस अर्जांपैकी अकरा जणांनी अर्ज मागे घेतलेत. नवापूरमध्ये नगराध्यक्ष पदाचे दोन्ही उमेदवार माघारीनंतर कोणते पक्ष किंवा गट एकत्र येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या अकरा जणांनी माघार घेतल्यामुळे सदस्य पदासाठी आता एकशे आठ उमेदवार मैदानात आहे. नंदुरबार जिल्ह्यातील या निवडणुकीत सर्वात मोठी माघार जर कोणत्या नगरपालिकेत झाली असेल तर ती म्हणजे शहादा नगरपालिका. शहादा पालिका नगराध्यक्ष पदाच्या रिंगणातून तब्बल पाच इच्छुकांनी आपले अर्ज मागे घेतले. ही संख्या इतर पालिकांपेक्षा मोठी आहे. माघार घेणाऱ्यांमध्ये प्रीती अभिजित पाटील यांचे दोन अर्ज, माधवी मकरंद पाटील, राजेशा निसार पिंजारी आणि विठ्ठल दत्तू बच्छाव यांचा समावेश आहे. या पाच जणांच्या माघारीमुळे शहादा पालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात आता केवळ सात इच्छुक उरलेत. सदस्य पदासाठीची आकडेवारी तर यापेक्षाही मोठी आहे. शहादा पालिकेच्या सदस्य पदाच्या निवडणुकीतून एकट्या शहाद्यातून चौतीस इच्छुकांनी माघार घेतली. या मोठ्या माघारीवरून स्पष्ट होते की शहादा येथे पक्षांमध्ये मोठी समजूत काढण्यासाठी आणि सेटमेन तयार करण्यासाठी प्रक्रिया मोठ्या स्तरावर पार पडली. आता येथील सात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि उरलेले सदस्य पदाचे उमेदवार कशा प्रकारे निवडणूक लढवतात हे पाहणं रंजक ठरेल. आणि आता शेवटच्या तळोदा नगरपालिकेबद्दल बोलूया. तळोदा पालिका नगराध्यक्ष पदाच्या रिंगणातून देखील तीन इच्छुकांनी माघारी घेतली. यामध्ये योगेश प्रभाकर चौधरी, अजय छबुलाल परदेशी आणि शशिकांत जगन्नाथ वाणी यांचा समावेश आहे.
या माघारीनंतर तळोदा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी आता पाच उमेदवार रिंगणात आहे. सदस्यपदाबद्दल बोलायचं झाल्यास तळोदा पालिका सदस्य पदासाठी दाखल झालेल्या शहात्तर अर्जांपैकी नऊ जणांनी माघारी घेतली आहे. म्हणजे तळोद्यात नगराध्यक्ष पदाच्या पाच उमेदवारांमध्ये आणि सदस्य पदाच्या उर्वरित उमेदवारांमध्ये काट्याची टक्कर होणार आहे. एकूण सारांश असा की नंदुरबार जिल्ह्यातील चारही पालिकांच्या नगराध्यक्ष आणि सदस्य पदाच्या निवडणुकीतून माघारीच्या मुदतीत गेल्या दोन दिवसात मिळून एकूण सत्याऐंशी इच्छुकांनी आपले अर्ज मागे घेतलेत. या माघारीमुळे आता खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या रिंगणात उरलेले उमेदवार कोण हे स्पष्ट झालंय. आता पुढचा टप्पा असणार आहे तो म्हणजे प्रचाराचा. सत्याऐंशी जणांनी माघारी घेतल्यामुळे अनेक ठिकाणी एकास एक किंवा तीन चार उमेदवारांमध्ये थेट लढत पाहायला मिळेल. त्यामुळे आता कोण उमेदवार कोणाला आव्हान देतो, कोण कशा प्रकारे मतदारांपर्यंत पोहोचतो आणि मतदार कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकतात हे लवकरच स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, सत्याऐंशी जणांच्या माघारीचा सर्वात मोठा फायदा कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या उमेदवाराला होईल आणि नगराध्यक्ष पदाच्या लढतीत कोण कोणामध्ये काट्याची टक्कर होईल? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या bolmhच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.